roha तालुक्यातील तांबडी गावात 26 जुलै 2020 रोजी 15 वर्षीय मुलीच्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. तिच्यावर हत्येआधी अत्याचार सुद्धा झाला होता. त्या प्रकरणानं केवळ स्थानिक पातळीवरच नाही, तर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. अनेक सामाजिक संघटना, स्त्री हक्कांसाठी लढणारे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांनी या गुन्ह्यासाठी कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली होती. मात्र या प्रकरणात 8 मे 2025 रोजी माणगाव सत्र न्यायालयाने दिलेला निकाल सर्वांनाच धक्का देणारा ठरला. या खटल्यातील सर्व 7 आरोपींना न्यायालयाने निर्दोष घोषित करत मुक्तता दिली. या निर्णयामुळे पीडितेच्या कुटुंबावर जणू दुसऱ्यांदा आभाळ कोसळलंय. या न्यायालयीन निर्णयात एक विशेष बाब अशी होती की पेनमधील काही नवखे, अनुभवात फारसे मागे असलेले वकील त्यांनीच या खटल्यात प्रख्यात आणि गुन्हेगारी कायद्याचे जाणकार ujwal nikam यांच्यासमोर युक्तिवाद करून त्यांना पराभूत केले. ही बाब अनेकांसाठी अतिशय अचंबित करणारी आणि अविश्वास वाटावी अशी होती. 26 जुलै 2020 roha तालुक्यातील तांबडी गावातली एक मुलगी संध्याकाळी आपल्या स्कूटरवर कुठेतरी निघाली होती, पण बराच वेळ होऊनही ती घरी परतली नाही. मग कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला आणि गावातील काही लोकांनी मिळून परिसरात सर्वत्र चौकशी चालवली. थोड्याच वेळात एका रस्त्याच्या कडेला तिची स्कूटर उभी असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. ही गोष्ट बघून संशय आणखीन वाढला. स्कूटर तिथे का होती आणि ती स्वतः कुठे गेली होती? ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी त्या भागात शोध घेणं सुरूच ठेवलं होतं. अखेर त्याच रात्री एका अंधाऱ्या दरीत झाडाझुडपांच्या आड काही अंतरावर तिचा मृतदेह आढळून आला. तोही अत्यंत अमानुष विवस्त्र अवस्थेत तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. मृतदेहाची अवस्था बघून तिच्या कुटुंबांच्या किंकाळ्या आणि गावकऱ्यांच्या संतापाने अख्खं गाव हादरून गेलं होतं. त्या घटनेने सगळा महाराष्ट्र पेटून उठला होता. या प्रकरणाची सुरुवातच पोलिसांनी एका संशयित आरोपीला अटक करून केली होती. मात्र या अमानवी कृत्याचं स्वरूप बघता हे कृत्य केवळ एकाच व्यक्तीने केलं असं मानणं कठीण होतं. कारण जेव्हा मृतदेहाची अवस्था, घटनास्थळाचा प्रकार आणि पीडितेवर झालेल्या अत्याचारांचं स्वरूप समोर आलं, तेव्हा हे स्पष्ट झालं की या गुन्ह्यामध्ये एकाहून अधिक व्यक्ती सहभागी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पीडित मुलीचे नातेवाईक तसेच ग्रामस्थांनीही जोरदारपणे पोलीस प्रशासनावर दबाव टाकत इतर आरोपींचाही शोध घेण्याची मागणी सुरू केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की हा गुन्हा सामूहिक स्वरूपाचा असून यामध्ये इतर आरोपीही सहभागी असल्याशिवाय इतकं भयंकर कृत्य घडूच शकत नाही. मग पोलिसांनी आणखी 6 जणांना या घटनेशी संबंधित असल्याच्या आरोपावरून ताब्यात घेतलं आणि त्यांना अटक केली. या अटकेनंतर प्रकरणाला एक नवं वळण मिळालं होतं आणि कोर्टात ही केस खुद्द कसाबला फाशी मिळवून देणारे वकील ॲडव्होकेट ujwal nikam लढत होते. आणि अखेर 5 वर्षानंतर या केसचा निकाल लागला आणि धक्कादायक बाब म्हणजे यातल्या सगळ्या आरोपींना निर्दोष सोडण्यात आले. roha पोलिसांनी दाखल केलेली चार्जशीट इतकी कमजोर होती की ती न्यायालयात टिकलीच नाही. पुराव्यांची पडताळणी, साक्षीदारांच्या जबाबाची विश्वासार्हता आणि DNA चाचण्या यामध्ये गंभीर चुका आढळल्या.
पोलिसांनी 7 आदिवासी तरुणांना ताब्यात घेतलं होतं, मात्र ठोस आणि विश्वासार्ह पुरावे गोळा करण्यात ते पूर्णपणे अपयशी ठरले. यावर सकल मराठा समाज आणि गावकऱ्यांनी गंभीर आरोप केला की पोलिसांनी तपास कमजोर आणि ढिसाळ ठेवला आणि खऱ्या आरोपीला, जो कदाचित श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती असावा, त्याला वाचवण्यासाठी आदिवासी तरुणांना बळीचा बकरा बनवलं. त्या काळातील पोलीस अधीक्षक आणि roha उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील तपासावर संगनमताचे आणि गैरवर्तनाचे आरोप गंभीरपणे केले जात आहेत. स्थानिक लोक विचारतायत, खऱ्या आरोपीला लपवण्यासाठी पोलिसांनी जाणीवपूर्वक पुरावे नष्ट केले का? रायगडच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांनी घटनास्थळी भेट देऊन कठोर कारवाई करण्याचे आदेशही दिले होते, पण हे केवळ जनतेला फसवण्याचे एक नाटक ठरलं असा आरोप होतोय. राजकीय नेत्यांनी या प्रकरणाला सामाजिक रंग देऊन आदिवासी समाजात तणाव निर्माण केला, मात्र तपासासाठी कोणतीही खरी मदत केली नाही. स्थानिक लोकांचा असा आरोप आहे की प्रभावशाली राजकीय नेत्यांनी श्रीमंत आरोपीला वाचवण्यासाठी त्याला पाठबळ देऊन पोलिसांवर दबाव टाकला आणि तपासाची दिशा बदलली. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपामुळे खरा गुन्हेगार सुटला असा जनतेचा विश्वास आहे. विशेष सरकारी वकील ujwal nikam यांनी साक्षीदारांची तपासणी केली, जोरदार युक्तिवाद केला, पण पोलिसांच्या दुर्बल पुराव्यांमुळे त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. पेणमधील नवखे वकील advocate Nitesh Wahalkar, advocate Roshan Patil, advocate Gaurav Patil, advocate Namrata Patil आणि ॲडव्होकेट संस्कृती शिंदे आणि ॲडव्होकेट प्रियंका वहाळकर यांच्या मदतीने निकम यांचा पराभव झाला. या घटनेमुळे निकम यांची प्रतिष्ठा बाधित झाली. त्यांचा पराभव हा न्याय व्यवस्थेचा विश्वासार्हतेला धक्का देणारा होता. निकम यांनी पुराव्यांची गंभीर दखल घेतली नाही किंवा पोलिसांच्या चुका सुधारल्या नाहीत का, या संदर्भातले अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि ते अनुत्तरितच आहेत. या प्रकरणात सर्वात गंभीर मुद्दा हा आहे की खरे आरोपी हे 7 आदिवासी तरुण होते का? स्थानिकांची शंका आहे की खरे आरोपी कदाचित श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती होते, ज्यांना पोलीस आणि राजकीय नेत्यांनी लपवण्यासाठी आदिवासी तरुणांना फसवलं. गावकऱ्यांचा असा आरोप आहे की पोलीस आणि राजकीय नेत्यांनी मिळून या प्रकरणाचा कट रचला आणि पुरावे नष्ट केले. समस्त मराठा समाजाने या निकालाला विरोध केला असून त्यांनी यावर मोर्चे काढण्याचा इशारा दिला. दरम्यान ही रोह्याची केस पेणमधील नवख्या वकिलांनी ujwal nikam यांचा पराभव केला म्हणून चर्चेत असली तरीही खरा पराभव हा पीडितेच्या कुटुंबाचा आणि न्यायाचा झालाय असं म्हटलं जात आहे. मुख्य आरोपी लपवून आदिवासी तरुणांना बळीचा बकरा बनवण्यात आलं आणि विशेष म्हणजे ही केस ujwal nikam यांच्यासारख्या जबाबदार वकिलाने लढली कशी असा प्रश्न स्थानिकांना पडलाय. कारण त्यांच्या मते श्रीमंत आरोपीला पोलीस राजकीय पाठबळाने वाचवलं अशी गंभीर शंका व्यक्त केली जाते. सकल मराठा समाज आणि गावकऱ्यांचा संताप आणि आंदोलने यावरून जनतेचा रोष स्पष्ट होतोय. खरं तर ujwal nikam यांचं ट्रॅक रेकॉर्ड इतकं जबरदस्त आहे की त्यांनी कोणतीही केस हाती घेतली आणि ती जिंकली नाही असं रेअर ऑफ रेअर घडतं. त्यांचं विजयी ट्रॅक रेकॉर्ड पाहूनच मुख्यमंत्र्यांनी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची केस त्यांच्याकडे सोपवली आहे. आता त्या केसमध्ये सर्वांना त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, पण सदर केसमध्ये निकम यांच्याकडून पुरावे पडताळणीत काय गफलत झाली असेल का? त्यांच्या पराभवाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.